सांगलीत हिट अँड रनचा थरार. वाहन चालकानं रस्त्यावरील आठ ते दहा दुचाकींना उडवलं, तिघांची प्रकृती गंभीर. भरधाव कारनं नऊ जणांना ठोकरल्यानंतर पुढं एका ठिकाणी जाऊन ही कार उलटली, तेव्हा पाठलाग करणाऱ्यांनी चालकास पकडून चोप देत मोटारीची तोडफोड केली. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सांगली खोतवाडी रस्त्यावर शनिवारी रात्री साडेआठच्या सुमारास हिट अँड रनची थरारक घटना घडली. बेदरकार वाहन चालकानं रस्त्यावरील आठ ते दहा दुचाकींना उडवलं. माधवनगर आणि बुधगावच्या नागरिकांसह वाहन वाहनधारकांनी त्या गाडीचा पाठलाग केला. अंगाचा थरकाप उडवणाऱ्या या घटनेत पाच ते सहा जण जखमी झाल्याची माहिती आहे. दुचाकीसह चारचाकी गाड्यांचं मोठं नुकसान झालं आहे. सांगली ग्रामीण पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच तातडीनं धाव घेतली. तोपर्यंत हजारहून अधिक जणांचा जमाव चालकाला चोप देण्याच्या तयारीत होता. पोलिसांनी जमावाला बाजूला करून चालकाला ताब्यात घेतलं. नितेश पाटील असं चालकाचं नाव असून तो आटपाडी तालुक्यातील असल्याचं समजतं. चालकासह गाडीतील महिलाही जखमी झाली आहे. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार संशयित पाटील हा आटपाडी तालुक्यातील एका गावातील असल्याचं सांगितलं जात आहे. तो अलिशान कार घेऊन माधवनगर ते बुधगाव या मार्गावर रात्री साडेआठ ते नऊ वाजण्याच्या सुमारास निघाला होता. सुरुवातीला त्यानं वसंतदादा कारखान्यासमोर एका दुचाकीला धडक दिली आणि त्यानंतर रस्त्यावर आडव्या येणाऱ्या आठ ते नऊ वाहनांना त्यानं जोराची धडक दिल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. बुधगाव येथे एका मोटारसायकल स्वाराला त्यानं फरफटत नेलं. या अपघातात दुचाकीस्वार जखमी झाला तर दुचाकीचं मोठं नुकसान झालं आहे. नागरिक पाठलाग करत असल्याचं पाहून त्यानं भरधाव वेगात गाडी खोतवाडीकडे नेली. यावेळी त्यानं खोतवाडी गावच्या स्वागत कमानीला गाडी धडकवल्यानं ती थेट शेतात जाऊन आदळली. माधवनगर आणि बुधगावच्या गावकऱ्यांनी त्याचा पाठलाग करून चालकाला पकडलं. गाडीतील चालक व महिला दोघेही जखमी झाले.